आज मागच्या तिरंगीचा फायदा मला झालेल्या आपणच सांगितलं आता जर तिरंगी झाली चौरंगी झाली सतरंगी झाली तरी सुद्धा त्याचा आप आप फायदा कुणा लागेल ते काळच या ठिकाणी सांगेल निश्चितच मी आपल्याला सांगेन की किती लढती होतात याच्यावर निकाल अवलंबून नसतो लोकांना अपेक्षित असणारा खासदार कोण आहे त्यां कोण त्यांच्या कामाचा आहे कोण त्यांचे प्रश्न सोडवतोय कोण त्यांचा लोकसभेमध्ये आवाज म्हणून काम करतोय कोण त्यांच्या कामाला न्याय देण्यासाठी म्हणून त्याच्याकडे त्याचं विजन आहे आणि त्या ट्रॅकवर आपल्या लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये नेतोय ही जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या स्तरावरचे जे प्रश्न असतात हे राष्ट्रीय स्तरावरचे नसतात तर जे या ठिकाणी मी काम करतो ते संसदीय लोकशाहीमध्ये काम करतो आणि त्यामध्ये माझं जे योगदान आहे याचा ॲनालिसिस ज्यावेळी लोक करतील त्यावेळी निश्चितपणे मला खात्री आहे की दूध का दूध और पाणी का पाणी होईल आणि चांगल्या माणसाची निवड या ठिकाणी लोकांनी मागच्या वेळी केली त्याच माणसाला परत संधी देण्याचं काम या ठिकाणी माझी आम जनता निश्चितपणे करेल ही माझी निश्चितपणे खात्री आहे मी कामामध्ये उजवडावं केलं नाही नव्वद टक्के गावागावांमध्ये या ठिकाणी आपण विकासाच्या रूपाने या ठिकाणी पोचतोय काही मोठे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स माझ्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये आपण या ठिकाणी काम केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे मी सगळं मी मत मागणार आहे ते माझ्या कामावर या ठिकाणी मत मागणार आहे मी कुठेही निगेटिव्हिटी राजकारण आजपर्यंत केलं नाही कोणावर टीका मी कधी करत नाही किंवा माझा फोकस हा फक्त माझ्या मतदारसंघाच्या विकासाचा या ठिकाणी आराखडा तयार करणं आणि तो प्रत्यक्षात उतरवणं याच्यावर असतो त्यामुळे मी कधीही निगेटिव्हिटीकडे गेलो नाही आणि ही इलेक्शन मी पॉझिटिव्ह अजेंड्यावर या ठिकाणी जिंकणार आहे लक्षणीय मत महाविकास आघाडीशी त्यांचं नाही वंचित बहुजन आघाडीचं आव्हान कसं पेलणार आहे नाही मी वंचित न आपण जे म्हणतात ते अगदी कराय की मागच्या इलेक्शनला अतिशय चांगली मतं माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घेतली निश्चितच अजून की नेमकं राहणार आहे हे स्वतः ते पक्षाचे प्रमुखच त्या ठिकाणी सांगू शकतील पण जे कोणी स्पर्धक माझ्या इलेक्शनला या ठिकाणी माझ्या समोर असतील स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि विकासात्मक आणि रचनात्मक असली पाहिजे मी विकासाचे मुद्दे घेऊन लोकांच्या पर्यंत जाणार आहे मी केलेलं काम सांगत लोकांच्या पर्यंत जाणार आहे माझ्या गावागावामधल्या जे माझे राष्ट्रीय पातळीवरचे प्रोजेक्ट्स असतील आणि त्या ठिकाणी असणारे वर्ल्ड बँकेपासून ते असणाऱ्या फ्लड मॅनेजमेंटपर्यंत रिव्हर मॅनेजमेंटपासून ते असणाऱ्या नदी प्रदूषणापासून ते नॅशनल पर्यंत आणि एम आय डी सी पर्यंत जे आपली संकल्प लोकांच्यापर्यंत नेतोय त्याच्या रूपानं विकास गंगा माझ्या मतदारसंघामध्ये येईल आणि बद्दल ह्या मतदारसंघामध्ये होण्यासाठी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या स्पर्धकांनी केलेली कामं आणि मागच्या तीन वर्षामध्ये खासदारांचा निधीच नव्हता

राजकारणामध्ये एखादा पक्ष एखाद्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी मदत घेत असतो ती तशीच्या तशी, तशी पुढं फॉरवर्ड होतात कंटिन्यू होतात असं नाही प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते प्रत्येक वेळची राजकीय समीकरणं वेगळी असतात आणि त्या त्या परिस्थितीमध्ये लोकभावना काय कशाशी जोडली जाईल याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण अवलंबून असतं निश्चितच आम्हीसुद्धा वेगवेगळ्या वे माध्यमातून जो बहुजन समाजाचा आमचा घटक आहे त्याला वेगवेगळ्या मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानगाव परिषदेच्या गावाला मुख्यमंत्र्यांची भेट देऊन तिथं एक राष्ट्रीय स्मारक करण्याचा विषय असू दे आमचं असणारं अण्णाभाऊ साठेसाहेबांचं स्मारक तिथं पंचवीस कोटी रुपये लावून तिथे एक स्मारक करण्याच्या बाबतीतला असू दे केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना या ठिकाणी सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांच्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी करतोय आणि मला निश्चितपणे खात्री आहे की यावेळी जी माणसं माझ्यापासून मागच्या इलेक्शनला थोडीशी नवीन उमेदवार काही पोहोचायला आता जी कामाच्या रूपाने मी पोहचलो त्यामध्ये सुद्धा आता ऍडव्हान्टेज आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आता आपण बघितलं तर माझं एकट्याचं नाव जाहीर झालेलं नाही तर आठ लोकांची नावं या ठिकाणी जाहीर झालेली आहेत आणि पार्टीच्या पहिल्या यादीमध्ये माझं नाव आहे त्यामुळे जी यादी पहिली आहे त्यामध्ये जर मी पहिल्याच यादीमध्ये असेल तर त्याला विलंब बनता येणार नाही त्या प्रक्रियेमधनं या ठिकाणी डायलॉग एखाद्या दोन पार्ट्यांचा असतो दोन मित्रांच्या मध्ये या ठिकाणी डायलॉग होतो तशाच पद्धतीनं दोन पार्ट्यांच्या मध्ये त्याच्यावरचा डायलॉग झाल्यानंतर मूर्त स्वरूप यायला काही या ठिकाणी वेळ असतो तो मूर्त स्वरूप यायला वेगवेगळ्या चर्चा घडवल्या जातात जा काही चर्चा करवल्या जातात काही लोकांच्या मध्ये नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो काही लोकांच्या मध्ये शंका कुशंका आणल्या जातात काही लोकांना या प्रक्रियेपासून काही वेगळं साध्य करता येईल का याचा प्रयत्न केला जातो हा राजकीय ह्याचा भाग आहे <laughs> <laughs> त्यातला धोरणा बसला की वास्तव समोर यायला आज वास्तव समोर आलंय शिवसेनेचा अधिक उमेदवार हा धैर्यशील संभाजीराव माने आहे याच्या बाबतीतला आता विषय चर्चेचा संपलेला आहे आता पुढची लढाई ही लोकसभेची या ठिकाणी सुरू झाली रणांगणाला सुरुवात झाली आम्ही सर्व या ठिकाणी लोक भाजप शिवसेना आणि त्याचे सर्व असणारे मित्रपक्ष एकत्रपणे बांधणी करायला या ठिकाणी सुरुवात करू आणि जे तुम्हाला आता नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देत आहे समोरचे उमेदवार राहू शेट्टी यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतल्याचं हा स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि अजून त्यांची तर उमेदवारी कुठं जाहीर झाली म्हणजे परिस्थिती अशी आहे की ते अजून आपण कुठे आहोत हे ओळखत आहेत त्यांचा आपण जर पाहिलं तर त्यांना अजून पक्ष कुठला यांची साथ पण पाहिजे पण त्यांचे त्यांचा स्पर्शही नको अशा विविध गोंधळामध्ये त्या ठिकाणी त्यांची मनस्थिती आहे त्यामुळं ज्यावेळी ते प्रत्यक्षात इलेक्शन चालू होईल त्यावेळी निश्चितपणे आपण त्याच्यावर भाष्य करू पण आज घटकेला अधिकृत उमेदवार म्हणून एखाद्या ह्याचा पक्षाचा धैर्यशील संभाजीराव माने हे एकमेव नाव या ठिकाणी पक्षाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं भाजप सीट मागत होती सर्वेचा देखील विषय समोर आला होता मात्र अखेर तुम्हाला आता उमेदवार मिळाले मित्रा, कशा पद्धतीने एक संघर्ष करावा लागला संघर्ष नव्हता खर तर मित्र दोन मित्रांच्या मध्ये एखाद्या गोष्टीच्या बाबतीत एकमत होण्यामध्ये काही वेळ लागत असतो भाजप हा मोठा राष्ट्रीय प पक्ष आहे आणि त्याचबरोबर शिवसेना हा खऱ्या अर्थानं राज्यपातळीवर त्यांच्याबरोबर हातात हात घालून काम करणारा पक्ष आहे राज्यामध्ये एकनाथजी शिंदेसाहेब अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपबरोबर गेले आणि त्यांनी एक वेगळा विचार आणि बाळासाहेबांचा आणि भाजपचं जी युतीचं या ठिकाणी शासन होतं ते परत प्रस्थापित केलं मला निश्चित खात्री होती की येणाऱ्या काळामध्ये हे सगळं डायल्यूट होईल भाजपचे सुद्धा आमचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी मी भेटणार आहे त्यांच्याशी सर्वांशी डायलॉग साधणार आहे जे या ठिकाणी आमचे मित्रपक्ष इतर मित्रपक्ष आहेत भाजप आणि शिवसेनेच्या मधले त्या सर्व नेत्यांच्या भेटी येणाऱ्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी घेऊन ह्या उमेदवारीला सर्वांचं समर्थन आहे आणि निश्चितच उमेदवारी जाहीर होण्याआधी निश्चितपणे काही उजवडावं त्या ठिकाणी चर्चा होत असती पण एकदा उमेदवारी स्पष्ट झाली की ही इलेक्शन राष्ट्रीय विचारांची इलेक्शन आहे देशातल्या वेगवेगळ्या प्रश्नांना उजागर करणारी ही इलेक्शन आहे आणि राष्ट्रीय प्रभावात जात असताना मोदी साहेबांचे हात बळकट करत असताना निश्चितपणे भाजप आणि शिवसेनेचा कार्यकर्ता हातात हात घालून